नमस्कार, माझं नाव योगेश आहे. आपण मिल्सन घरगुती तेल घाणा या मशीनबद्दल आज इथे इन्फॉर्मेशन घेणार आहोत. हे जे मशीन आहे हे घरगुती तेलाचा घाणा आहे. याच्यामध्ये आपण तीळ, मोहरी, जवस, सूर्यफूल, शेंगदाणा, करडई, खोबरं, बदाम, अक्रोड यासारख्या विविध पदार्थाचे तेल काढू शकतो. याच्यामध्ये एका तासाला 1 ते 1.5 लिटर तेल निघतं आणि 1.5 तास मशीन वापरलं तर आपल्याला 1 युनिट विजेचा खर्च येतो. म्हणजे <clears throat> याच्यामध्ये प्रोसेस असा आहे, याचं प्रात्यक्षिक बघू. हे जे आहे हे सनफ्लावरचे सीड्स आहेत. आपण याच्या व्यतिरिक्त कोणताही घेऊ शकतो. आता ह्या बिया ज्या असतात तेलाच्या, या वरच्या साईडने टाकायच्या. ह्या टाकल्यानंतर आतमध्ये क्रशिंग होणार. क्रशिंग झाल्यानंतर <clears throat> त्याचं ऑइल जे आहे ते खाली डब्यामध्ये पडणार आणि त्याचा चोथा जो आहे तो गरम होऊन बाहेर येऊन इथून पडणार. <clears throat> आता ह्या वेस्टचं काय करायचं? आता तेल तर आपण काढलं, पण हे जे वेस्ट आहे ना, आता हे सनफ्लावरचं काढलंय म्हणून हे टरफलाचं होत आहे. आणि हे जे आहे आपण हे जनावरांना पेंड म्हणून देऊ शकतो किंवा मग झाडाला खत म्हणून टाकू शकतो. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही शेंगदाणा, खोबरं, तीळ यासारखे जे खाण्याचे आयटम आहेत त्यांना आपण डायरेक्ट जर तेल काढलं आणि त्याचा जो चोथा असतो तो आपण त्याचा भाजीला टाकू शकतो, त्याचे लाडू बनवू शकतो, त्याचे वड्या बनवू शकतो किंवा मग आपण त्याची चटणी बनवून वगैरे खाऊ शकतो. म्हणजे ह्याचा कणभर पण वाया जात नाही. शिवाय याचा जे बेनिफिट आहे ऑइलचं हे भरपूर प्रमाणात असतं. हे कोल्ड प्रेस कॅटेगरीचं ऑइल आहे. याच्यामध्ये तुम्ही जवळजवळ सगळे न्यूट्रिशन्स, मायक्रो न्यूट्रिशन्स तुम्हाला या तेलामधून मिळतात, जे की बाहेरच्या तेलामध्ये आपल्याला मिळणं इम्पॉसिबल असतं.
हं.
बस.
आणि आता हे कितीला मशीन आहे काय?
हां, आता हे जे मशीन आहे इथे प्रदर्शनामध्ये तुम्हाला 23,500ला बसतं. याची ओरिजिनल प्राईस 29,500 अशी आहे.
हां.
याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या तेलबियाचं तेल एक्स्ट्रॅक्ट करता येणार आहे.
हां. हे तयार कुठं होते मशीन?
आणि हे जे डिस्काउंट आहे फक्त हे 4 दिवसासाठी आहे. तुम्हाला आमचा मोबाईल नंबर सांगतो, 7666703131 या नंबरवरती तुम्ही संपर्क करून किंवा मग व्हॉट्सअपद्वारे मशीन ऑर्डर करू शकता.
आता हे तयार कुठं होते मशीन?
हे आपलं जे आहे ॲक्च्युली मिल्सन कंपनी ही पुण्याची असून याचं गुजरवाडीला मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे. आपलं बिबवेवाडीला ह्याचं गोडाऊन आहे आणि अलका टॉकीज चौकामध्ये हाऊस ऑफ फ्लोअर मिल म्हणून ह्याचं शोरूम आहे. तर शोरूमवरती व्हिजिट केलं तर तुम्हाला आटा चक्की पण बघायला मिळेल. तिथे आटा चक्कीमध्ये विविध व्हरायटीज असून तुम्हाला बेस्ट क्वालिटीचं तुम्हाला आटा चक्की तिथे घेता येणार आहे. म्हणजे आटा चक्की पण आणि तेलघाणा एकाच ठिकाणी तुम्हाला घेता येतो.
जर काय प्रॉब्लेम आला मशीनला तर काय करायचं?
आता हे तेल घाणा मशीनचं जर बोललो तर 1 वर्षाची आपण याला गॅरंटी देतो आणि त्याच्यानंतर 2 वर्षाची वॉरंटी देतो. जवळजवळ 3 वर्षाचा आपण सर्व्हिस पिरियड देतो. हे असं कोणतीच कंपनी देत नाही. शिवाय ह्या मशीनची बिल्ड क्वालिटी जर म्हटलं, हे पूर्ण मटेरियल जे आहे हे सगळं स्टेनलेस स्टीलचं आहे.
हं,
आतमध्ये गिअरबॉक्स सिस्टम असतो ज्याला सेल्फ लुब्रिकंट मोटर येते, त्याच्यामुळे ऑइलिंग आणि ग्रीसिंग हा पार्ट येतच नाही याच्यामध्ये.
हं,
म्हणजे झिरो मेंटेनन्सवरती आपण मशीन 10 ते 15 वर्ष चालवू शकतो. ह्याला फक्त क्लिनिंग करावं लागते. क्लिनिंग पण आम्ही ऑर्डर केल्यानंतर घरी आल्यानंतर डेमो वगैरे दाखवतो, तो पण कंपनीचा खर्च असतो पूर्ण, ते तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही त्याचे.
हं.
आता
लोक नेतात का?
<coughs> आणि दुसरी गोष्ट, या मशीनचा जो रॉड आहे तो फूड ग्रेड मटेरियलचा आहे.
नंबर
जवळजवळ डॉक्टर लोकांची जी कैची असते त्या कैचीचं मटेरियल जे असतं ते फूड ग्रेड असतं. आता डॉक्टर लोकांची कैची 25,000ला येते आणि साधी जी कैची असते टेलरची ती 150 रुपयाला येते. आता 25,000ची कैची आणि 150,000ची कैची याच्यामध्ये मटेरियलचा फरक असतो आणि तो जो डॉक्टर लोकांचा जो मटेरियल असतो तो फूड ग्रेडचा असतो.
नंबर आहे.
त्यामुळे तो फूड ग्रेडचा रॉड आपण या मशीनमध्ये वापरला आहे, कारण हा डायरेक्ट तेलाशी म्हणजे आपल्या पोटाशी संबंध येतो म्हणून.
मोबाईल मोबाईल नंबर कोणता?
आता त्या फूड ग्रेड मटेरियलच्या रॉडला समजा आपण वर्षभर जरी पाण्यात ठेवलं तरी ते गंज वगैरे काही लागत नाही त्याला.
नाही, तुमचा नाही, आपला ऑनलाईन मोबाईल.
ओके.